काय मग मंडळी, कसे आहात? छानच असाल. तर आज सकाळपासून विचार करत होते की लंचसाठी काय बनवायचं, काय बनवायचं. मग म्हटलं आज शुक्रवार आहे तर चला चांगला नॉनव्हेजचा प्लॅनच होऊ देत, म्हणून इथे घेऊन आलो चिकन. तर चिकनमध्ये बऱ्याच व्हरायटीज असणार आहेत म्हणजे मेन्यूमध्ये. हां, तर 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि त्याचसोबत दुसऱ्या पिशवीत अजून काय आहे तेही मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, दुसऱ्या पिशवीत आणलेलं आहे ते म्हणजे चिकन खिमा. तर या खिम्याचं काय करायचं आहे हे मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगेनच, पण तुम्ही इथे पाहत असाल की 1 किलो चिकन आहे आणि 200 ग्रॅम खिमा आहे. तर आता हे जे चिकन आहे ते मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेला व्यवस्थित धुवून घेणार आहे. तर शुक्रवार किंवा बुधवार आणि रविवार आठवड्यातले हे 3 वार आले की नॉनव्हेजची नक्कीच आठवण होते, पण ह्यावेळेस नॉनव्हेजसाठी बराच गॅप पडला. मग म्हटलं चला आता खूप दिवसांनी नॉनव्हेजचं काहीतरी छान चमचमीत असं बनवूनच टाकूयात, म्हणून आज चिकनमध्ये बऱ्याच व्हरायटी करणार आहे आणि खिम्याचं सुद्धा काहीतरी करणार आहे, तर ते मी तुम्हाला नंतर सांगेनच. तर अशा पद्धतीने जे 1 किलो चिकन होतं तेही स्वच्छ पाण्याने धुतलं आणि जो खिमा होता तोही स्वच्छ पाण्याने धुतला आणि खिम्यामध्ये जास्तीचं पाणी न राहण्यासाठी एका स्ट्रेनरमध्ये त्याला निथळत ठेवलं. तर आता इथे तुम्ही पाहत असाल की मी चिकन जे आहे ते चिरून घेत आहे, म्हणजे जे काही मोठे मोठे पीस असतील त्याचे थोडेसे मीडियम आकारातले पीस करणार आहे. आणि जो पाय आहे चिकनचा तोही मी त्यालाही चिरा मारून घेतलेत, म्हणजे आपण जेव्हा मॅरिनेशनसाठी चिकन ठेवू तेव्हा ते चिकनमध्ये तो मसाला छानपैकी असा आतपर्यंत उतरेल. तर 1 किलो चिकनचे मी जरा काही पार्ट केलेले आहे. तर जे बोनलेस पीसेस आहे ते वेगळे काढले आणि जे बोनचे पीसेस आहेत ते वेगळे काढले आणि खिमा पण आपला छानपैकी त्याचं पाणीही निथळलेलं आहे. तर चला आता आपण चिकनला छानपैकी असं मॅरिनेशन करून घेऊयात. तर इथे मी सगळ्यात अगोदर अद्रक लसणाची पेस्ट जी आहे ती अर्धा अर्धा चमचा सगळ्यामध्ये घालणार आहे, म्हणजे जे बोनचे पीसेस काढलेले आहेत, जे बोनलेस पीसेस आहेत आणि जो खिमा आहे या तिघांमध्येही आपण अर्धा अर्धा चमचा एवढं अद्रक लसणाची पेस्ट घालून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी आठवड्याची, 10 दिवसाची, 15 दिवसाची अशी अद्रक लसणाची पेस्ट करूनच ठेवत असते, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट लगेच उपयोगाला येत असते. तर इथे मी आता अद्रक लसणाची पेस्ट घातल्यानंतर हळद घातली आहे. तर पाव पाव चमचा एवढी मी ह्यामध्ये हळद घातली आहे आणि थोडं थोडं मीठ घालणार आहे. तर अद्रक लसणाची पेस्ट, हळद आणि मीठ या तिन्ही गोष्टी घातल्यानंतर याला व्यवस्थित आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे, म्हणजे चिकनला या तिन्ही गोष्टी व्यवस्थित लागल्या जातील. तर अद्रक लसणाची पेस्ट आता माझी संपत आलेली आहे, म्हणजे संपलेलीच आहे, आता मला ती करायची देखील आहे. तर या सगळ्या गोष्टी ज्या असतात म्हणजे इतर एक्स्ट्रा वर्क जे असतं ते मी सुट्टीच्या दिवशी निवांत करत असते.
तर इथे आपण चिकनला सगळे जे अद्रक लसणाची पेस्ट, हळद, मीठ लावून घेतलेलं आहे. आता याला आपण अर्धा तास तरी आपण सगळ्या बाकीच्या गोष्टी उरकेपर्यंत याला छान असं मॅरिनेट करायला ठेवून देऊयात. या तिन्ही गोष्टींवर आता मी झाकण ठेवते आणि त्याला एका साईडला ठेवून देते आणि बाकीच्या गोष्टींची तयारी करायला घेते. लंचमध्ये किंवा डिनरमध्ये आपला जो काही मेन्यू ठरलेला असेल त्या मेन्यूसाठी लागणारे जे काही इन्ग्रेडियंट आहेत तर ते अगोदर सगळे मी बाहेर काढून घेते आणि नंतर मग त्याची तयारी करायला सुरुवात करते. चिकनसाठी लागणारे काही इन्ग्रेडियंट मी बाहेर काढून घेतलेत, जसं की कांदे, कोथिंबीर, मिरची, लसूण, अद्रक ह्या सगळ्या गोष्टी मी सगळ्या बाहेर काढून घेणार आणि नंतर मग त्याची तयारी करून घेणार. आता सगळ्यात अगोदर कोथिंबीर जी आहे ना ती स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतली आहे, कारण त्यामध्ये माती असते, तर ती माती जी आहे ती पूर्णपणे आपल्याला घालून द्यायची आहे, म्हणून कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्या. आता कोथिंबीरीचे जे देठ आहेत ना ते मी वेगळे केले आहेत आणि कोथिंबीरीचं जे पाला आहे, पानं आहेत ती वेगळी केलेली आहेत. आणि कांदा जो आहे कांद्याचं वरचं कवर काढून मी कांदाही स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तसंच मिरचीसुद्धा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींची बेसिक तयारी करून घेतली ना मग पुढचं काम करायला अगदी सोपं जातं आणि त्याने आपला स्पीडसुद्धा वाढतो. तर इथे मी कोथिंबीरीचे देठ वेगळे केलेत, कोथिंबीरीची पानं वेगळी केलेत, मिरची धुवून घेतली आहे, लसूण आणि अद्रक काढून घेतलेला आहे. आता कांदा जो आहे तो मी बारीक चिरून घेत आहे, तो म्हणजे फोडणीसाठी, आणि उभा चिरून घेतलेला आहे तो म्हणजे वाटणासाठी. तर गॅसच्या एका शेगडीवर मी कढई तापत ठेवली होती मगाशीच. कढई छान तापली की त्यामध्ये थोडंसं म्हणजे एक चमचाभर तेल घातलं आणि उभा पातळ चिरून घेतलेला जो कांदा आहे तो जवळपास मी एक कांदा मोठ्या आकारातला कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे आणि हा कांदा तेलामध्ये छान 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहे. कांद्याला असा छान सोनेरी रंग आला की एका ताटामध्ये त्याला मी काढून घेणार आहे, म्हणजे हा कांदा आहे तो थंड होईल. आता याच कढईमध्ये आपण जे किसलेलं सुक्कं खोबरं आहे ते घालूयात. तर सुक्कं खोबरं जवळपास मी इथे अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुक्कं खोबरंसुद्धा मी आठवड्याचं 15 दिवसाचं खिसून ठेवत असते फ्रीजमध्ये, म्हणजे ऐन वेळेला अगदी उपयोगाला येतं आणि पटकन स्वयंपाक व्हायला सुद्धा मदत होते. तर 2 ते 3 मिनटं मीडियम गॅसवर मी हे सुक्कं खोबरं छान असा त्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता ते सुद्धा आपण त्याच प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कांदा आणि सुक्कं खोबरं आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि नंतर याचं आपल्याला वाटण तयार करायचं आहे. वाटणाचं सगळं साहित्य थंड होतंय तोपर्यंत गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे आणि कोथिंबीरसुद्धा चिरून घेत आहे. कुकर छानपैकी गरम होतोय तोपर्यंत कोथिंबीर पण मी इथे चिरून घेतलेली आहे आणि कांदा तर आपण मगाशीच बारीक चिरून घेतलेला होता. मिरचीला सुद्धा आपण उभं कापून घेऊयात, म्हणजे मध्ये स्लिट करून घ्यायचं आहे.
कुकर छान असा गरम झाला की त्यामध्ये आपण घालणार आहोत 2 चमचे तेल आणि तेलसुद्धा आपल्याला मस्त असं गरम करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून त्यामध्ये मी एक मीडियम आकारातला कांदा बारीक चिरून घेतला होता, तो या तेलात घातलेला आहे आणि त्याला 2 ते 3 मिनिटं परतत राहायचे आहे. कांदा आपला छान परतला जातोय तोपर्यंत वाटणाची तयारी करूयात. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबिरीची देठं, अद्रक, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे घालून अगोदर आपण मिक्सरमधून त्याला बारीक वाटून घेऊयात. आणि कोथिंबिरीची देठं, कोथिंबीर, अद्रक, लसूण छान अशी त्याची बारीक पेस्ट झाली की त्यामध्येच आपण भाजून घेतलेलं सुक्कं खोबरं आणि कांदा ह्या दोन्हीही गोष्टी थंड झाल्या की त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून थोडंसं पाणी घालायचं आणि छान अशी त्याची बारीक पेस्ट तयार करायची. कुकरमध्ये जो कांदा आपण परतण्यासाठी ठेवला होता तो छान असा गोल्डन ब्राऊन कलर झाला की मॅरिनेट करून ठेवलेलं जे बोनवालं चिकन होतं ते आपण यामध्ये घालूयात आणि त्याला तेलामध्ये त्या कांद्यासोबत छान असं 3 ते 4 मिनटं परतत राहूयात. तर मीडियम टू लो फ्लेमवर याला मी छान परतून घेणार आहे आणि जे कुकरच्या वरचं झाकण असतं ना तेच त्याला थोडंसं हलकं वर असं झाकून ठेवूयात, म्हणजे त्याला चिकनमध्ये असलेलं स्वतःचं जे पाणी आहे ते सुटेल. तर हे पहा, वाटण देखील आपलं तयार झालेलं आहे. अगदी त्याची बारीक पेस्ट तयार केली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 छान लालबुंद पिकलेले टोमॅटो घेतले आहेत आणि त्याची सुद्धा मी प्युरी तयार करून घेणार आहे. टोमॅटो प्युरी आणि वाटण दोन्हीही गोष्टी आपल्या तयार झालेल्या आहेत. आता आपण पुढची तयारी करूयात. तर एक लालबुंद जो टोमॅटो आहे तो मी बारीक चिरून घेत आहे. तो कशासाठी हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक मीडियम आकारातला जो कांदा आहे तो सुद्धा बारीक चिरून घेणार आहे. तर दुसरी जी रेसिपी दाखवणार आहे जी लंचमध्येच असणार आहे त्यासाठी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि उभी चिरून घेतलेली जी हिरवी मिरची होती ना, हे सगळे इन्ग्रेडियंट त्यासाठी लागणार आहेत. तर इथे तुम्ही पाहत असाल आपण हलकं वर कुकरवर झाकण ठेवलं होतं, त्यामुळे पाणी किती छान असं चिकनला रिलीज झालेलं आहे. चिकनमध्ये असलेलं जे स्वतःचं पाणी आहे ते रिलीज झालेलं आहे. बाजूलाच गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणी थोडंसं मी यामध्ये घातलं आहे. जवळपास अर्धा ग्लास मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावूयात आणि कुकरच्या 2 ते 3 शिट्ट्या आपण होऊन देऊयात. चिकनला ॲक्च्युली 2 शिट्ट्याही भरपूर होतात, पटकन चिकन शिजून निघेल.
तर इथे चिकनला मी 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि जे बोनलेस चिकन होतं ना ते सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. आता 2 शिट्ट्या झाल्यानंतर मी जे चिकन शिजायला ठेवलं होतं तो कुकर बाजूला ठेवलेला आहे. ज्या कढईमध्ये आपण कांदा खोबरं छान असं परतून घेतलं होतं त्याच कढईमध्ये आता आपण चिकनची ग्रेव्ही तयार करायला घेऊयात. तर मोठा गॅस केलेला आहे म्हणजे कढई लवकर तापेल. कढई तापली की त्यामध्ये 1 चमचा तेल घालूयात. तेल गरम झाले की केलेलं जे वाटण आहे ते या तेलामध्ये सोडूयात. तर मीडियम फ्लेम ठेवायची आहे आणि वाटण जे आहे ते आपल्याला तेलामध्ये सोडायचं आहे. सगळं जे वाटण आहे ते मी ग्रेव्हीसाठी वापरणार नाही. 2 चमचे वाटण मी दुसऱ्या रेसिपीसाठी ठेवणार आहे. तर हे जे वाटण आहे तेलामध्ये आपल्याला मीडियम फ्लेम करून छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला तेलसुद्धा छान रिलीज होईल आणि ते जे वाटण आहे ते छान परतलं जाईल. तर वाटण इथे आपलं 2 ते 3 मिनटं परतून झाले की यामध्येच आपण टोमॅटो प्युरी घालूयात आणि तीसुद्धा तेलामध्ये छान परतून घेऊयात. 2 ते 3 मिनटं टोमॅटो प्युरी छान या वाटणासोबत परतली गेली की त्यावर आता आपण झाकण ठेवूयात, म्हणजे हा जो मसाला आहे, हे जे वाटण आहे ते छान शिजेल. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. आता जे कुकरचं झाकण आहे ते आपण काढूयात आणि पाहूयात की चिकन शिजले आहे की नाही ते. तर तुम्ही इथे पाहू शकता चिकन छान शिजलेले आहे, त्याचा जास्त गाळासुद्धा झालेला नाही आणि चिकन असं रबरासारखं किंवा न शिजलेलं असंही नाही. आता जे वाटण आहे झाकण ठेवून आपण वाटण शिजायला ठेवलं होतं ते पण छान शिजलेलं आहे. त्याला थोडंसं हलवून घेऊयात आणि त्यामध्ये घरातले मसाले घालूयात. तर मसाल्याच्या डब्यामध्ये मी नेहमी छोट्या चमच्यांचाच वापर करते, जास्त मोठे चमचे वापरत नाही. तर यानेच मी सगळं मेजरमेंट तुम्हाला आज सांगणार आहे. तर इथे मी सगळ्यात अगोदर 1.5 चमचा एवढं लाल तिखट घातलेलं आहे, छोटा पाव चमचा हळद घातलेली आहे आणि जवळपास 2 चमचे एवढा घरातला साठवणीतला जो मसाला आहे तो घातलेला आहे आणि एक छोटा चमचा धने पावडर घातलेली आहे. तर हे सगळे सुके मसाले घातल्यानंतर या वाटणासोबत याला थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे मिनिटभर परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम यावेळेस आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले खाली चिकटू शकतात आणि करपू शकतात. हे जे चिकनमध्ये असलेली जी ग्रेव्ही आहे, म्हणजे पाणी आहे चिकनमधलं, चिकन स्टॉक म्हणतो आपण त्याला, तर ते थोडं थोडं आपण पळीने घालूयात आणि त्यालासुद्धा व्यवस्थित परतून घेऊयात. चिकन स्टॉक या मसाल्यामध्ये घातल्यामुळे खाली लागणारसुद्धा नाही, करपणारसुद्धा नाही आणि वेगळं पाणी यामध्ये घालायची गरज पडणार नाही आणि शिवाय याला चवसुद्धा छान लागेल. थोडा वेळ याला मी झाकून ठेवलं होतं, जवळपास 5 मिनटं याला मी झाकून ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. परत थोडंसं मी यामध्ये चिकन स्टॉक घालणार आहे, म्हणजे शिजलेल्या चिकनचं पाणी घालणार आहे आणि याला 2 ते 3 मिनटं परतत राहणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही जर वाटण परतून घेतलं तर वाटणाची चव अप्रतिम लागते आणि त्यामुळे चिकन ग्रेव्ही अतिशय सुंदर लागते, अतिशय टेस्टी लागते.
तुम्ही अशा पद्धतीने नक्की ही चिकनची ग्रेव्ही करून पहा. तर तुम्ही पाहत असाल की या वाटणाला छान असं तेल सुटलेलं आहे. आता जे शिजलेलं चिकन आहे कुकरमधलं ते आपण ह्या वाटणामध्ये घालूयात. शिजलेलं चिकन या वाटणासोबत व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वाटण यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की यामध्ये आपण आता गरम पाणी घालणार आहोत. तर गरम पाण्यामध्ये मी जे वाटून घेतलेलं जे मिक्सरचं भांडं होतं ना, वाटायला घेतलेलं मिक्सरचं भांडं, ते सुद्धा या पाण्यामध्येच मी विसळून घेतलं होतं. म्हणजे आपल्या प्रत्येक बायकांची ही सवयच असते की कुठलीही गोष्ट वाया घालवायची नाही. तर आता ह्या ग्रेव्हीमध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता याला आपल्याला छान असं शिजून द्यायचं आहे. तर ही जी चिकनची ग्रेव्ही आहे किंवा चिकनचं कालवण आहे ते मी गॅसच्या दुसऱ्या शेगडीवर ठेवून देणार आहे, म्हणजे ते एका साईडला छान शिजत राहील. लो फ्लेमवर याला मी शिजवून घेणार आहे. तोपर्यंत आपण दुसऱ्या रेसिपीची तयारी करूयात. तर गॅसच्या एका शेगडीवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातले. तेल छान गरम झाले की उभी चिरून घेतलेली हिरवी मिरची घातली, एक मीडियम आकारातला जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो घातला आणि दोन्हीही छान तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घेतले. आता यामध्ये आपण घालूयात बारीक चिरून घेतलेला लालबुंद टोमॅटो आणि टोमॅटो कांदा या दोन्हीही गोष्टी आपण मीडियम टू लो फ्लेमवर 2 ते 3 मिनिटं परतून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतण्यासाठी यावर आपण झाकण ठेवणार आहोत, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ पडेल आणि छान शिजला जाईल. एका साईडला आपण जी चिकनची ग्रेव्ही ठेवली होती ती सुद्धा अधूनमधून मी पाहत होते आणि त्याला मध्ये मध्ये हलवत होते. आता बारीक गॅस करून ती चिकनची ग्रेव्ही छान एका साईडला उकळत आहे. तर इथे मी तुम्हाला जसं मगाशी सांगितलं कांदा आणि टोमॅटो छान शिजून घेणार आहे. हे पहा, एका साईडला पिल्लू इथे आली आहे आणि मीठ घेते एका वाटीत आणि आवळा खायचा आहे तिला मिठासोबत. तर तुमच्याही घरामध्ये या गोष्टी होतच राहतील. एका साईडला आपली पाट असते, आपण स्वयंपाकाच्या मागे लागलेलो असतो आणि मागे घरातल्या मुलांचं काहीतरी वेगळंच चालू असतं. तर हे पहा, झाकण ठेवल्यानंतर छान अशी कांदा टोमॅटो छान शिजलेला आहे, मस्त मऊ झालेला आहे. आता 2 चमचा जे मी वाटण ठेवलं होतं ते सुद्धा तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण घरातले मसाले घालूयात. तर 1.5 चमचा इथे साठवणीतला मसाला घातला आहे, पाव चमचा हळद घातली आहे, एक छोटा चमचा लाल तिखट घातलेला आहे आणि एक छोटा चमचा धने पावडर घातलेली आहे. तर हे सगळे सुके मसाले तेलामध्ये छान परतून घेणार आहे. या मसाल्यावर मी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकण ठेवले होते आणि तुम्ही पाहू शकता किती छान याला तेल रिलीज झालेलं आहे. आता यामध्ये आपण मॅरिनेट करून ठेवलेलं बोनलेस चिकन आहे ते घालूयात. हे खूप उशीर मस्त असं मॅरिनेट झालेलं आहे. तर हे पहा, या मसाल्यासोबत हे जे चिकन आहे ते व्यवस्थित परतून घेणार आहे, म्हणजे जे मसाल्याचं वाटणाचं जे कोटिंग आहे या चिकनला लागेल. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि या चिकनमध्ये असलेलं स्वतःचं पाणी जे आहे ते रिलीज होईल.
झाकण ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला मधून मधून चिकन हलवत राहायचं आहे. तर हे पहा, 2-3 मिनिटानंतर मी परत चिकन हलवून घेतलं आहे आणि परत यावर 2-3 मिनिटासाठी झाकण ठेवून देणार आहे. तर लो फ्लेम केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 2-3 मिनिटानंतर याला छान पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात, मीठ मिक्स करून घेऊयात आणि आता झाकण न ठेवता याला 5 मिनिटं छान शिजून देऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता छान अशी हिरवी कोथिंबीर मी बारीक चिरून यावर घातली आहे आणि चिकन सुक्का आपलं तयार झालेलं आहे. चिकनची ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे, त्यावर सुद्धा मी हिरवी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली chicken gravy आणि चिकन सुक्कं बनून तयार झालं आहे. तर चला आता पटकन ताट वाढायला घेऊयात, भरपूर भूक लागलेली आहे. chicken gravy, चिकन सुक्कं तयार होतंय तोपर्यंत मी दुसऱ्या शेगडीवर छान अशा ज्वारीच्या मऊ लुसलुशीत भरपूर पदर असलेल्या भाकरीसुद्धा तयार करून घेतल्या. तर चला आता पटकन ताट वाढायला घेऊयात आणि मस्त असा गरमागरम भातसुद्धा कुकरमध्ये लावून घेतलेला आहे. तर हो, तुम्हाला सांगायची विसरूनच जाईन, मगाशी तर तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला खिमा दाखवला होता. तर त्या खिम्याचे काय करणार आहे बरं, तर त्यासाठीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे पुढचा व्हिडिओ तुम्हाला खिम्याची रेसिपी नक्कीच पाहायला भेटेल. तर लंचचा हा मेनू तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका बरं का, आणि फ्रेंड्स फॅमिलीमध्ये शेअरसुद्धा करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीजचा आस्वाद त्यांनासुद्धा घेता येईल. तर चला आता गरमागरम वाफळता जो भात आहे ना तो सुद्धा ताटात वाढून घेऊयात आणि मस्त असा छान असा चिकनचा ताव मारूयात.